नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आता चाललो कट्ट्यार सागरीला. गणपतीचे आज जसं गणपतीचा सातवा दिवस. कधी बोलता बोलता कधी 7 दिवस संपले काय कळलंच नाही. आमचे दिवस असेच गेले, बदना करा, दिवसभर झोपान राहा, पुन्हा संध्याकाळी बदना करा. आवाजाची जरा ही झालेली हा, आवाज बसलो जरा बदना म्हणा म्हणा. आणि हा आमचा निसर्गरम्य कोकण, हिरवी हिरवी झाडा, मध्येच रस्तो आणि त्या रस्त्याच्या मध्ये मी आता कट्ट्यावर जाऊसाठी आमका गाडी नाही, आता गाडीची वाट बघतो, कोण येता काय करता. दादूक तरी फोन लाव, दादूक तर लागणार नाही फोन घराकडे. आमच्याकडे नेटवर्कचो लय विषय आहे, त्याच्यामुळे जरा असं ह्या होता. बघूया आता काय जाऊ गावता की नाही. असेच चलत चलत जातो जरा पुढे. जो कट्ट्याच्या बाजार, कट्ट्याच्या बाजार गर्दी कसली आहे बघा, 12 वाजले तरी. म्हण्या
रिटर्न करतोय पोहे.
बदना घेणे का कांदे पोहे करतो आज बंटी.
आपले बाबा खातीत ते काय घेतलं कांदे बटाटे.
ही गाडी घेतलास नवीन, आता त्याची पार्टी कधी मला ह्याची पार्टी म्हणून कांदे पोहे देता बंटी.
आई जवळ आहे मादर चोर.
ह्यो वाटता तुमका ह्यो सगळं माणूस मुंबईसून येलो आणि कांदे पोहे घालता.
हा, आता दूध हे घेतोय रे, फक्त चायची हे घेणार होतो.
चाय वाटतं ना, दूध वा.
मी दुधात वाटणार होतो आणि शेवाचे गडगडे लाडू वाटणार होतो.
इम्प्रेशन घालवू नको.
काय करू, कॅन्सल करू काय सांगा आता.
आज दूध वाढव फक्त.
नाही, आज यांच्याकडे काय आहे?
भर चढलं.
दिव्यांकडे काय आहे?
काय माहिती.
मग विचार आणि त्यानुसार बघ ना काय.
नाही तर 250 पाव घेऊन जाऊ बाबा.
सगळ्यांनीच लाडू
यो हे मेलो पहिल्या दिवशी 250 पाव सांगता बंद.
मग काय करू?
पाव संपले ना 40.
पहिला पैसा माझ्याकडे आहे. स्लीपर उद्याच आहे आमची, बाकी नाहीये, बाकी सिटिंगच आहे.
कुणकावा नाक्यावर दुर्गा माऊलीचे बुकिंग चालू आहे बघा, ह्यो मालक बुकिंग करता. आता कट्टर आम्ही 1 तास ट्रॅफिक.
माझी जाऊ.
मकरन आमका जरा आणून सोडलं मकरन म्हणून. आता पुढची जबाबदारी आहे दुर्गा माऊलीचे मालक आमका पुढे नेणार आहेत. त्यांनी आमका ह्या दिले नाही शब्द, ते देतले, नेतलो तो आमका पुढे आता.
लक्झरी फिरव का?
नको नको, मग त्याचा केवढा मोठा
बाबा, 250चो पिकअप होतो, 250चो. काय हो काय मेले.
म्हणून लाईटी मारण्याचे लावतो तो.
कट्ट्यावर अर्धो तास थांबलो, एक गाडी नाही. पण दुकानावरसून घराकडे जाऊ गाडी दिल्या ना आमका. म्हणता दिवसभर होया तेवढा फिरा आता. बघा, जेव्हा होई तेव्हा काय नाही. गण्यान डायलॉग पण भारी मारले ना, गरजेक होया तेव्हा काय नसतं तुमका. आता घरात जाऊन झोपायचं तर आता गाडी दिल्या ना, जाऊन जाऊन घराडे हवी तेवढी फिरव आणि घराडे आणून लाव गाडी. सागर, मी, गाडी, आमची मौज चालली आहे मौज. ए, येडे कुठे फिरत? काल तुम्हाला एकटीला टाकून कुठे गेली? मला इथे एकटीला टाकले आणि तू फिरायला गेली ना?
अरे नाही, मी माझ्या मामाकडे गेले.
मामाकडे काय ते वाढलेलं आहे का तिकडे मामाकडे?
अरे गणपती विसर्जन करणार होते म्हणून.
हा, गणपती विसर्जन करणार होते. हे जोक चालले, जोक चालले, हे जोक चालले, जोक चालला ना, जोक चालला.
मामदा.
मामद्याची जोक चालले.
नमस्कार.
नमस्कार. हे आमचे वराडकर साहेब. आमच्याकडे जूम होणार आहे. 12:30 जोक बोलवलेलं आहे. आता वाजले 2. कट्ट्यारच वेळ झाला, कट्ट्यावर गाडीच ना बरेच वेळ. म्हणून म्हटलं गाडी दादा घेऊन गेलो ना, अरुण ह्याला गेला मामाकडे. त्यामुळे जरा उशीर झाला, नाही तर गाडी आपल्याकडे. चाफे कोल मस्त वाटत रे.
हँडल.
व्ह्यू बघ, व्ह्यू बघ, एक नंबर, एक नंबर.
जबर.
काळा काळा रस्ता काय
अरे हँडल थोडं वाकडं बघितलं का?
होय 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 होय. इलय इलय. 12 वाजता जोक बोलवले आणि आम्ही इलो 2 वाजता. गणपती बाप्पा मोरया. मग असला अवतार झाला रे. ही रिंगटोन भर, रिंगटोन भर. दादू ऐक जरा. बरेच बरेच दिवसाने ऐकतोय रिंगटोन.
हॅलो.
फोन बघ कसलं बाबूच आमचे. होय होय. काय रे, भारीच केलास काय ता. मग एक मारू उडी.
मग अशा सांगले सकाळी ये म्हणून तू येऊकच ना.
आणि आमका तरी हर्षद नाव कसल्या ह्याच्यात काय असता. भारीच तंबवलास रे या काय ता.
उद्या ये, उद्या.
भारीच केलास रे काय ता या. भाऊ मी पडा ना भूतूत मोबाईल सगळं. माझो गणपती होय होय. हे तरतरात गेलो. या गण्याचं फोटोशूट चालला.
आणि तुमवल्याने गणपती बुडवसाठी बघा, पुरुषभराच्या वर पाणी आहे. मी आता हय असं आहे. आम्ही उद्या नाव घेतलं हय, उद्या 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 व्हिडिओ देतो काय ते. 7 दिवसाचे गणपती आमचे ना इकडे हय बुडवतले आहेत. इकडे म्हणजे पाणी अडवल्याने हा. गेल्या वर्षी आम्ही इकडे बुडवलं, कारण का आमच्या तिकडे ना पाणी जरा हे होत नाही, स्टोअर होत नाही. ते बघ इकडे गेल्या वर्षी नाही पूर्ण ते दरवाजे पॅक केलेले आम्ही पत्रे वगैरे लावून, पाणी वरून गेलेलं ह्या वर्षी. गेल्या वर्षी इकडे एवढा एवढा म्हणजे पूर्ण ती कडो दिसता ना तो बघा, तो असो लेवल, त्याच्यावरून पाणी जात होतं तिकडून, एवढा पाणी हे झालेला साठलेला. पण ह्या वर्षी करूक ना. आता कसं 11 दिवसाचे गणपती आता आमच्या 9व्या 10व्या दिवशी तरी आणून लावला ना रात्रीचा. घ्या बघा, गेल्या वर्षी हे सगळं वाहून गेला म्हणजे वरचं व्हाळाचं फ्लोरच तेवढं हा. आता कसं पाणी कमी असल्यामुळे ह्या होत नाही, पण यंदा हय केले मी फळी वगैरे लावून. पुढे ना बघा किती झाला आता पाणी. एक एक गणपती 3 फुटाचो होतो, बाकी सगळे बारके आहेत. मग खाली पडलंय ना दाताक, मग व्हिडिओ काढल्यासारखे वाटतले माका नशी तसे पडायचो ना हयले आम्ही कसे आता धोंडवातलेच माणसं असो आम्ही. जीन्स भिजतली उगाच ह्या नको. ते बघा पाणी
पाणी पाणी.
हे सकाळी इल्ले मलिंगाने इल्ले हे सकाळी ह्या करू की धोंडे बिंडे लावून अडवल्यानी. आमच्या गणपतींका हे खड्डे पुराचे नाही, ह्याला आमचे गणपती 4-4 5-5 फुटाचे. व्हा आमच्या खेंडीचो व्हा चढ वर म्हणजे ह्यो व्हाळ खेंडीचोच हा. अवतार बघा झाला माझो, झोप अजिबात पूर्ण नाही होणार.
झोप उडवतोय डोळ्यावर पाणी मारून.
गेलो जेवक तडे. तररा रा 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 रा. नमो भालचंद्राय. कणकवलीची गाडी आहे, कणकवली. जाऊया, चल जाऊया. अरे पाणी बघू थांबलो म्हणतात काय रे, म्हटलं काय नाही गणपती बुडवतात तर जरा ह्या बघू गेलो पाणी साठला की नाही. सगळे दोस्त भेटता येतं एकच सांगतात गणपती बघूया गणपती बघूया, टाइमच नाही गणपती बघून. काय बोलते, बाहेर पडला तर पाऊस येता आणि पाऊस गेलो की मग जेवणाचा असता, हडे जा तडे जा.
होय महाराजा.
मोडकर या कुटुंबाने तुझी या 7 दिवस सेवा चाकरी केलेली असा.
होय महाराजा.
पावन करून घे. काय कोणच्या हातीन चौकात मोडाली क्षमा कर. आणि असोच वर्षाचा आणि तुझी आपली सेवा चाकरी करून घेऊन सगळ्यांना फुलात घालून सांभाळ कर.
होय महाराजा. मोरया मोरया मोरया. पुढे घ्या ते काढ नाही तर तरला नाही तर. ते फळा वगैरे पिशवीत घे.
आधी उचला नाही गणपती. घातला गो.
मोरया
मोरया.
पुढे जा. चल, हळू रे हळू. दे ह्या असे. गो तर निरंजन निरंजन
एवढं घेऊ.
बाबू थांब साईडलो.
पप्पा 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 एवढं घेऊ.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
या ए गोट्या शिडी अण्णा तो घेऊन या.
हा.
बाहेर काढा म्हण्या.
काढ या.
हा, बाहेर काढा.
चला चला. काढ काढ पटकन काढ दर्शन. ओ इलव इलव उडव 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 इलव इलव. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
येवा येवा. काय उचललंस तू?
ए नको घेऊ, गाणी वाट लावतो.
होय.
बघ थांब थांब तुझ्या गाडीला
मोदक मोदक बदली ड्रायव्हर
घेऊन गेले पुढे दुसऱ्या गाडीत.
शेरू इलो बघा शेरू.
स्नॅपला ashish teli 69 आमच्या पुढे येईल. काय केलं नाही पुढे येऊन?
चल गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
अहो, मी इकडून पेटव.
तू का खाली वागतो?
पेटू दे, पेटू दे, पेटू दे.
मेलास रे कसले वाटले.
अरे टाकू नको ते. बाबू हा
बागी काय चपला इथं लावून निसार बसले आहेत बघ कशी. ये रे.
काढू का व्हिडिओ? वाणक्या पेटायचा.
अय बरोबर.
काढू दे. माची हातात द्यायच्या, गोटू हातात दे. जमीन गावल्याशिवाय फुटणार नाही तो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, दुरवी पुरवी प्रेम, दुरवी पुरवी प्रेम, गंगाजळाची सर्वांगी सुंदर, उठी चंदुराची, उठी चंदुराची, कंठी जके मा, कंठी जके मा, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पुरती, रत्नाकाचित भरा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती, चंदनाची मूर्ती, कुमकुम केशर
शोभतो बरा रुंजुन तीनू पुरे रुंजुन तीनू पुरे.
आज गणपतीचा 7 दिवसाचा विसर्जन करत आहोत.
होय महाराजा.
तर महाराजा काय चुका झाली ती क्षमा कर. तसंच सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव आणि सर्वांची इच्छा मनोकामना परिपूर्ण कर.
होय महाराजा.
वर्षाच्या वर्षात अशी तुझी सेवा चाकरी करून घे.
मोरया. व्हिडिओ करताना आरती बिरती तुम्ही म्हणू नका.
सॉरी.
हॅलो दानवे.
हा, लाईनीत ठेवा.
अरे फुल होता त्याच्यावर.
ए पाण्याक लाईन कैसे?
ठेवा ठेवा.
चल चल, डिलीट मार एकदा तू चल.
अरे आमच्या आतमच गणपती हा मरे बघूकच ना.
गजानना श्री गजवदना.
धर धर, एकदा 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 पटकन.
पूर्ण उघड, पूर्ण उघड.
ह्यो फक्त खावसाठी बदनाम काय आता बघा. ही तिसरी प्लेट, तिसरी प्लेट. हो लहान आहे ना, अंगात आज मास ह्या चढला नाही त्याच्या, मिशी योग नाही. बघ बघ. हा आता 10, आता नववी जा ना सध्या.
अजून टाइम आहे. टाइम आहे, आमचा पोरगा लहान आहे.
लहान आहे, होय होय. अकलेची दाढ पडाक नाही अजून त्याची.
नाही.
हे काय फुकून देव. स्टीलचा स्ट्रॉ घे घे, स्टीलचा स्ट्रॉ.
म्हणजे हा.
स्ट्रॉ पितात तो. ते एक एक दे तो कसं पिता बघ.
तो पण स्टीलचा हवा.
हा प्लास्टिकचा ह्या होतो इथं होतो. तुझ्याकडे भजन आहे ना, भजन आहे तुझ्याकडे ना. लाडू कसले वाटतं? तू अडे बघू नको.
डुक्कर पडलं बघलं पाण्यात.
होय तर.
आम्ही दाखवतो.
चमचो दे, चमचो दे का, चमचो दे, एक एक चमचो घे.
एक थेंब घालता तोंडात फक्त.
नळी देऊ गेले का स्ट्रॉ?
नाही तर दूध तरी ओतून आण बाहेर थोडं. एक चमचा दे.
ए ए ए आता काय बुतरू टाकतो टावेल.
हे बाबा गोटल्याचा तो मारीत तुका.
ए उभा मागे उभा ए.